संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ लिहिला. या ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी गौतम बुद्धाचं वर्णन केलं आणि गौतम बुद्धांचं वर्णन करत असताना त्यांनी सांगितलं की गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माची निर्मिती केली आणि निर्मिती झाल्यावर या बौद्ध धर्माचं खंडन करण्याकरिता, या बौद्ध धर्माचा नाश करण्याकरिता कुमारील भट्ट आणि शंकराचार्यांनी महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली, असा स्पष्ट उल्लेख संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये केला. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण ज्ञानेश्वरीचे पारायण करतो, परंतु ज्ञानेश्वरीचा आपण सूक्ष्म अभ्यास करत नाही. या ज्ञानेश्वरीच्या अभ्यासातून मला काही गोष्टी लक्षात आल्यात. ज्ञानेश्वर महाराजांनी गौतम बुद्धाबद्दल काय त्या ठिकाणी विचार केला, त्यांच्याबद्दल त्यांचं मत काय होतं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत होणे नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक प्रकारचे ग्रंथ लिहिले आणि कमी वयामध्ये ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर अशी पदवी मिळवणारे ज्ञानेश्वर महाराज वारकरी संप्रदायातले एकमेव संत आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक प्रकारची ग्रंथसंपदा लोकांच्या समोर मांडली. अमृत अनुभव, ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी असे अनेक ग्रंथ त्यांनी त्या ठिकाणी लिहिले. आणि सगळ्यात सोपा ग्रंथ जर कोणता असेल तर हरिपाठ नावाचा ग्रंथ. या सगळ्या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी अद्वैत तत्वज्ञानाचा प्रचार लोकांच्या समोर मांडला आणि वारकरी संप्रदायाची जी रुळं मुळं जी असतील ना, तर ती सगळी ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये आहे. गीतेचं जे भाष्य आहे ते ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये आहे. तर या ज्ञानेश्वर महाराजांनी गौतम बुद्धाचा उल्लेख ज्ञानेश्वरीमध्ये केला. तो कसा केला, काय केला, हे सगळं सांगण्या अगोदर तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, ही गोष्ट सहसा तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी गौतम बुद्धाचा उल्लेख ज्ञानेश्वरीत केला हे अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही. परंतु ज्ञानेश्वरीमध्ये स्पष्टपणे गौतम बुद्धाचा उल्लेख आलेला आहे आणि बऱ्याच लोकांना त्या गोष्टी मान्य नाहीत, पर तरीसुद्धा हे सगळं मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहित असताना सुरुवातीला बघा त्या ठिकाणी पहिल्याच अध्यायामध्ये ओव्या लिहिलेल्या आहेत बघा. तर ज्ञानेश्वरीला सुरुवात करत असताना पहिल्याच अध्यायाच्या एक 7-8 ओळी सोडून ज्ञानेश्वर महाराजांनी एक ओवी लिहिली बघा. ती ओवी अशी: एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू बोधमत संकेतू वार्तिकांचा. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये ही ओवी लिहिली बघा. काय? एके हाती दंतू तो स्वभावता खंडितू आणि बोध मत संकेतू वार्तिकांचा. बोध मत संकेतू वार्तिकांचा म्हणजे काय? तर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये गौतम बुद्धाचा उल्लेख केला. तो कशा पद्धतीने केला? तर त्यांनी सांगितलं की आता खरं पाहायला गेलं तर बौद्ध धर्माचं खंडन कोणी केलं याचा उल्लेख करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी तयार केलेली आहे. तर बोधमत संकेतू वार्तिकांचा. तर वार्तिक म्हणजे एक शास्त्र आहे बघा. पूर्व वार्तिक असेल, पूर्वमीमांसा वार्तिक असेल, श्लोक वार्तिक असेल, हे वार्तिक नावाचे जे शास्त्र आहेत हे कुमारील भट्टाने त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर हे कुमारील भट्टाने लिहिलेले हे वार्तिक नावाचं शास्त्र त्या ठिकाणी उल्लेख करत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की बोधमत संकेतू वार्तिकांचा. तर वार्तिकानेच गौतम बुद्धाच्या शून्यवादाचं त्या ठिकाणी खंडन केलं आणि गौतम बुद्धाच्या जेवढी काही बौद्ध धर्माची त्या ठिकाणी संरचना आहे, या सगळ्या संरचनेच्या विरोधात काम वार्तिकाने केलं, म्हणजे तर कुमारील भट्टांनी केलं. तर अशा पद्धतीने त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर कुमारील भट्टाने खरंच बौद्ध धर्माचा त्या ठिकाणी विनाश केला का, किंवा बौद्ध धर्माच्या विरुद्ध काम केलं का? कुमारील भट्ट कोणत्या धर्मामध्ये होता, हिंदू होता का बौद्ध होता? या सगळ्या गोष्टीसाठी आपण एखादा व्हिडिओ स्पेशल बनवूया. त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये स्पष्ट उल्लेख केला, बोध मत संकेतू वार्तिकांचा, एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू, बोध मत संकेतू वार्तिकांचा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ज्ञानेश्वरीमध्ये गौतम बुद्धाचं वर्णन करत असताना गौतम बुद्धाच्या मताचं खंडन करण्याचं काम कोणी केलं, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गौतम बुद्धाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा जर गौतम बुद्धाचा उल्लेख होत असेल तर विचार करा, गौतम बुद्धांनी कितीतरी वर्षापूर्वी बौद्ध धर्म लोकांना दिला. परंतु हे मान्य आहे की गौतम बुद्धाच्या अगोदरही सनातन धर्म होता आणि त्या सनातन धर्माची काही सूत्र न पटल्यामुळे गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी सनातन धर्माच्या विरोधात आपला बौद्ध धर्म उभा केला. ही गोष्ट तितकीच खरी आहे. तर ज्ञानेश्वरीमध्ये हा गौतम बुद्धाचा उल्लेख तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.